सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले 288 आमदार, खासदार, सर्वांना नम्र विनंती आहे. ज्याची सत्ता आहे त्याला तर बोलतो नाच, पण तुम्ही विरोधी बाकावर बसलेले आहात. सत्ताधाऱ्यांना हलवणे हे तुमची नैतिक जबाबदारी आहे. वडेट्टीवार साहेब, नाना पटोले साहेब, ऐकत आहे का तुम्ही? ओ प्रफुल्ल पटेल साहेब, बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतेत बरं का, आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून. अ प्रफुल्ल पटेल साहेब, आता बघा व्यथा शेतकऱ्यांच्या.
आता इकडे पहा.
हा, म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, नम्र विनंती करतो ना, आम्ही शेतकरी, हा, धान उत्पादक शेतकरी, आम्ही नम्र विनंती करतो ना साहेब, का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, कसल्याही प्रकारचा सर्वे करू नका. सरसकट शेतकऱ्यांना 60,000 रुपये हेक्टरी द्या. मुलांचं शिक्षण पाणी मोफत करा.
आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा, 60,000 रुपये हेक्टर. ओ प्रफुल्ल पटेल साहेब, तुमचे चेले चपाटे खूप बॅनर लावतात बरं का? हा? आता बॅनर लावा ना, कसं शेतकऱ्यांचे हाल आहेत ते बघा. हो प्रफुल्ल पटेल साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, परिणय फुके साहेब, हो फुके साहेब, नाना पटोले साहेब, उद्धव साहेब, शरद पवार साहेब, सुप्रिया सुळे, ओ नवनीत राणा ताई, बघा व्यथा, काय हाल आहेत आमचे शेतकऱ्यांचे. म्हणून नम्र विनंती आहे, आता आमचा आमचा पाहू नका. मुकाट्यानं हेक्टरी 60,000 रुपये मदत करा तात्काळ. हीच तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती.